हॅलो अँड वेलकम मुंबई युनिव्हर्सिटी टू थाउजंड ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर टी वाय बी ए बी एस सी सिलेबस हिज टू बी चेंज फॉर सेमिस्टर फाईव्ह जॉग्रफी पेपर नंबर सिक्स आपण सर्वांना माहिती आहे की मुंबई विद्यापीठातील दोन हजार तेवीस आणि चोवीस मधील टी वाय बी ए टी वाय बी एस सी चा अभ्यासक्रम बदललेला आहे सेमेस्टर पाच गुगल पेपर क्रमांक सहा सब्जेक्ट विच नेम विच इज टूल्स अँड टेक्निक्स इन ज्योग्राफी फॉर द स्पेशल अनालिसिस विषयाचे नाव जे आहे ते भूगोलातील विविध घटकांच्या विश्लेषणाची साधने आणि तंत्रे इन धिस इन धिस प्रॅक्टिकल युनिट नंबर फाय विच इज कम्प्युटर सेक्शन फॉर द प्रॅक्टिकल गुगल अर्थ यामध्ये कम्प्युटर सेक्शन फॉर द गुगल हा भाग महत्वाचा आहे विल सी टू अनदर टूल आपण नवीन टूल पाहणार आहोत विच इज ॲड इमेज ओवर लेअर आज आपण या ठिकाणी गुगल मधील ॲड इमेज ओवर लेअर ह्या टूलचं काम पाहणार आहोत सो फर्स्ट ऑफ ऑल ओपन गुगल अर्थ हिअर आय ओपन द गुगल अर्थ ऑलरेडी वी हॅव क्रिएटेड थ्री लेअर्स इन अ लास्ट टॉपिक थ्री लेअर्स वी हॅव क्रिएटेड नो हाऊ टू इट्स क्रिएटेड आपण मागच्या टॉपिकमध्ये हे तिन्ही लेअर कशा प्रकारे निर्माण केले ते पाहण्या पाहिलेत लेअर विच इज ॲड इमेज ओव्हर लेअर सो ऑन धिस टास्क बाय बायर इज अ सिम्बॉल ऍड इमेज ओव्हर लेअर आता आपण ऍड इमेज ओवर लेअर कशा प्रकारे आपण करायचा ते पाहणार आहोत Just click on add image overlay Same way one windows which is come out. Ashas prakar windows so first we have to give us the name. So I just mention here name of my college. Suppose I want to show a specific lab or a specific classroom or a forest. Okay. और एनी अदर जॉग्राफिकल फीचर्स विच आय वॉन्ट टू हायलाइट विथ इमेज सो फॉर दॅट पर्पज वी कॅन यूज धीस टूल आपल्याला एखाद्या एखादं प्राकृतिक रूप एखाद्या फोटोच्या साने दाखवायचे असेल तर आपण या टूलचा वापर करू शकतो मी या ठिकाणी आई विल गिव यू द नेम विच इस एस एम कॉलेज जस अँड देन आफ्टर जस हियर आय स्क्रोलम इट झूम आउट वेल झुमिंग आउट वी विल सी हिअर इज अन अ फ्रेम विच कम आउट हियर इज अन अ फ्रेम विच कम आऊट या ठिकाणी एक फ्रेम तयार झालेली आहे पहा नाव आय वॉन्ट टू कीप द माय इमेज हियर और या ठिकाणी मला माझा फोटो जो आहे तो इथं अपलोड होणार आहे ओके हियर आय कॅन ड्रॅग दॅट इमेज विथ द हेल्प ऑफ माउस और ड्रॅग इच अँड ड्रॅग सो आय कीप दी वॉन्ट टू कीप दिस इमेज ऑन ग्राउंड हियर इज माय ग्राउंड आय झूम इट ड्रॅग द इमेज अगेन आय ड्रॅग द इमेज हियर आय Move that image here again. I zoom it and drag it so, in this way, the frame which is fit to the ground, I zoom it. Okay, now I want to keep the image here, so with the help of corner, we can drag it and drag out. Now, there is a second option link and देर इज अ वन बटन विच इज ब्राउज आपण अशा प्रकारे इमेज आपल्याला हव्या त्या भागावर ती फ्रेम सेट करू शकतो वी कॅन सेट द फ्रेम देन देर इज अ सेकंड ऑप्शन विच इज लिंक अँड ब्राउज मी या ठिकाणी ब्राऊज वर क्लिक केले नाव माय इमेज विच इज इन अ स्पेसिफिक फोल्डर आय विल गिव द पाथ ज्या ठिकाणी माझी इमेज आहे त्याचा पातमी या ठिकाणी मी त्यांना दिलेला आहे इमेज आय क्लिक इट ओपन सेम इमेज विच इज कमआउट इन अ सेम फ्रेम अशा प्रकारे आपण इमेज आपल्या ग्राउंड वरती नेऊन ठेवू शकतो ॲज पर द फिजिकल फीचर द इमेज विच इज वी लेयर्स ओके Now third option, which is a transparency. I want to transparent clear here in a light shade. So we can make a transparency. If I click, okay, then we we'll highlight a ground with this overlay image. So this is a very simple tool with the help of this tool, we can highlight a specific area with its local image. सो दिस इज अ व्हेरी बेनिफिशरी टूल फॉर रिसर्चर आपण ह्या ठिकाणी अशा प्रकारे एखादी इमेज काय करू शकतो तयार करू शकतो नाव वन लेअर ऑल्सो इयर क्रिएट ॲज अ ॲड इमेज ओवर लेअर सो नाव थँक्स